तुमची तू
व्हिडिओ कवर पाहते.
ते मग बघायला बारा वाजत नाही, टायमाला एक वाजत नाही. सारखं तेच उठलं का तेच झोपत तेच.
काय सारखं तेच येड लागलंय ना?
हा.
हा तेच तेच.
किती दिवसापासून येड लागलंय?
आणि जसं बाग लावला तेव्हापासून.
पण चांगले नाही येड, त्याच्यामुळे बाग चांगला झाला ना.
मग चांगलं आहे ना. <laughs>
ज्यावेळेस टोमॅटो केले तर टोमॅटोचा अनुभव असा होता की आजूबाजूचे टोमॅटो काय झाले
हम्म. म्हणजे खराब झाले होते, बॉईल झाले ते.
सगळ्यांचे, म्हणजे दरवर्षी होता बाबा उचला.
हम्म. आणि जे तोडा तोडणारे होते ना, वीस रुपये जाळीने तोडायला दिलते ना, ते बरं तुमचे टामटच कसे जडायले होते.
हा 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 लोकांना काय वाटतं व्हरायटी मध्ये असायला ना.
हम्म. आणि विशेष म्हणजे महिनाभर पाऊस चालू होता, साऱ्या अशा पडल्या होत्या, मग गाळा ते माखेल तामटे ना पुसले का क्लिअर निघायचे.
हा बर, तुम्हाला जरा वेगळं वाटलं बुवा.
हा,
मग तुम्ही पुढे काय निर्णय घेतला?
पुढं मग थोडं थोडं वाढीत चाललं. मी लावतानीच झाडं लावतानीच म्हणलं प- याच्यावरच लावायचे नाही तर परत आता म- रासायनिक खत टाकायचं नावच नाही घ्यायचं.
वापर काय याच्यावर नावच घ्यायचं. मग तुम्ही बेसल डोस टाकले, किती टाकले आता याला आतापर्यंत?
आता सेटिंगला एक टाकलं ना.
म्हणजे दोन टाकले.
हा, केमिकल पेक्षा हे चांगलं आहे.
चांगले,
याचा पाहतच नाही, फवारे कमी न डोक्याला ताप नाही आणि मुळी महत्वाची क्लिअर राहते.
डोक्याला तापच नाही, क्लिअर राहते.
हा, केमिकल वापरायचो ना तर हे झाड आहे ना कोमात जायचे या अवस्थेमध्ये, पिवळे व्हायचे, सुक म्हणजे पिवळे व्हायचे झाड.
हा बर, या अवस्थेत गेले का सुकून जायचं, बरोबर तेच.
हा,
हा,
डॅमेज व्हायचं झाड.
डॅ डॅमेज व्हायचं.
म्हणजे त्याला ते तेजी राहत नव्हती.
हम्म.
आता एवढी चमक आहे त्याला, हे फळांना एवढी चमक आहे, पूर्ण बागेमध्ये एकदम तेज आहे, झाडावर ताकद आहे.
हम्म.
म्हणून तुम्ही मगाशी म्हणले खोडं पण तयार झाले, एवढे कवळे झाडं धरले तरी.
ताकद आहे, ताकद. हम्म. कोड तयार झाले.